या सोशल मीडियाच्या काळामध्ये आपण शांतता विसरून गेलो. दिवस रात जे आलं ते आपली पोरं सगळेच म्हणजे आपण सगळे त्या फोनावरती नुसतं स्क्रोल करून करून डोळ्यांचं तर वाटोळ पार व्हायलाच आलंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानसिक संतुलन आपलं बिघडलं. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी रोज व्हिडिओ बनवणं, ते एडिट करणं, विषय शोधणं, या सगळ्या गोष्टीमध्ये आपण इथे गुंतून गेलेलो असतो की आपल्या आयुष्यातली जी मूळ शांतता आहे ना ती आपण पूर्णपणे विसरून गेलोय, पूर्णपणे. पण या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे का की महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे ज्या गावामध्ये शांतता आहे, ज्या गावामध्ये सोशल मीडिया नावाची गोष्ट म्हणजे तिथले लोक वापरत असतील पण त्या गावाला एक अशी ओळख आहे की ती ते गाव महाराष्ट्रातील पुस्तकांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आपल्या त्या पाचगणीच्या वरती Bhilar नावाचं गाव आहे. त्या Bhilar गावाच्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला पुस्तकं वाचायला मिळतात. त्या प्रत्येक घरामध्ये खूप म्हणजे खूप पुस्तकं आहेत. ते पुस्तकांचं गाव म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याला दर्जा दिलेला आहे. किती जणांना आपल्याला माहिती आहे? मला असं वाटतं, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, मी तिथलाच आहे. त्या गावामध्ये प्रत्येकानं जावं, तिथं एक दिवस राहावं, सगळं सोशल मीडिया सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्या आणि एकदा त्या पुस्तकांच्या दुनियेत हरवून जावं आणि स्वतःला एक शांतता मिळवून घ्यावी. म्हणजे माझं माझं वैयक्तिक मत आहे. फार म्हणजे फार तिथं शांतता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या पुस्तकांमध्ये हरवल्यानंतर एका वेगळ्या दुनियेत गेल्यासारखं मला असं वाटतं. आणि प्रत्येकानं एक दिवस तरी तिथं जावं आणि एक दिवस तरी त्या पुस्तकांच्या गावाला भेट द्यावी.